खरं तर या माऊली प्रतिष्ठानानं हे माऊली चषकाचं आयोजन भव्य दिव्य पद्धतीनं केलं गेलं. मग प्रथम पारितोषिक असेल रोख रक्कम दहा हजार रुपये भव्य दिव्य चषक, द्वितीय पारितोषिक असेल रोख रक्कम पाच हजार रुपये भव्य दिव्य चषक, तृतीय पारितोषिक असेल दोन हजार रुपये भव्य दिव्य चषक आणि चतुर्थ पारितोषिक भव्य दोन हजार रुपये भव्य दिव्य चषक. तदनंतर man of the series, best bowler, best batsman, best fielder आणि प्रत्येक मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा किताब अशी बक्षिसांचा वर्षाव खरं तर आज आपल्याला पाहायला मिळाला. पहा, काही मॅचेसचं मॅन ऑफ the मॅचचं किताब देण्याचं बाकी आहेत. लीग मॅच मधील दोन किताब बाकी आहेत, ज्यामध्ये एक आहे परेश, मॅन ऑफ the मॅचचा किताब परेश आपण या. चला परेश आपण या. मॅन ऑफ the मॅचचा किताब खरं तर परेश ठरलाय. रोशन दादा जाधव यांना मी विनंती करेन आपण आपल्या शुभ हस्ते परेश याला खरं तर मॅन ऑफ the मॅचचा किताब द्यायचंय. तदनंतर पहा आणखी एक लीग मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार बाकी होता, बल्लू मोहन दळवी साहेबांना मी विनंती करेन आपण आपल्या शुभ हस्ते हा मॅन ऑफ the मॅचचा किताब खरं तर आपण द्यायचा आहे.
बल्लू याचे एक मॅन ऑफ the मॅचचा किताब बाकी होता. त्यानंतर सेमी वन सेमीफायनल वनची जी लढत झाली त्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरला होता राहुल. मी विनंती करेल भास्कर जी हरपल यांना की आपण आपल्या पवित्र शुभ हस्ते राहुल याला हे मॅन ऑफ the मॅचचं किताब द्यायचे पहा. आणि यानंतर सेमीफायनल टू सेमीफायनल टू मध्ये मॅन ऑफ the मॅचचा किताब ठरला होता भानू. भानू आपण देखील या. मी विनंती करेल हर्षल यांना की आपण आपल्या शुभ हस्ते भानू याला खरं तर मॅन ऑफ the मॅचचा किताब द्यायचं आहे. चांगली खेळी सेमीफायनल टू मध्ये याची आपण पाहिली. आणि तदनंतर final match man of the match जो ठरला होता, ज्यानं एक चांगली खेळी साकारली नितिकेत, आपण या. मी विनंती करेल जितू देवगरकर आपणास की आपण आपल्या शुभ हस्ते final match man of the match Nitiket याला द्यायचं आहे. नितिकेत लवकरात लवकर या. Hello, final match man of the match Nitiket ठरला. चांगली खेळी त्याची गरज आपल्याला पाहायला मिळाली. आणि तदनंतर आपण वळणार आहोत ज्या बक्षिसांची आतुरतेने खरं तर आपण वाट पाहत आहोत. खरं तर ही स्पर्धा अगदी दुपारपासून सर्व खेळाडू एन्जॉय करतायत. तब्बल दहा संघांना इथे संधी मिळाली होती आणि त्यातील चार संघांना खरं तर आज नशीब आजमावलं आणि त्या चार संघामधील चार प्लेयर्स ज्यांचा उत्कृष्ट पद्धतीचा आजच्या या दिवसभरामध्ये खेळ राहिला. मग सर्वप्रथम आपण वळणार आहोत best fielder of the tournament या माऊली चषकातील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ज्याने बऱ्याचशा झेल पकडल्या, अगदी हार्ड कॅचेस त्याने खरं तर कॅच केल्या, अन्वी इलेव्हन संघाचा राहुल सरोज ठरतोय best fielder of the tournament. Rahul दादा पोपेट आपणास विनंती असेल आपण आपल्या शुभ हस्ते राहुल सरोज याला उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचं खरं तर ट्रॉफी द्यायची आहे. उत्कृष्ट पद्धतीचं क्षेत्ररक्षण खरं तर आजच्या या स्पर्धेमध्ये, आजच्या या दिवसामध्ये राहुलचं आपल्याला पाहायला मिळालं. तदनंतर आहे उत्कृष्ट गोलंदाज, ज्यानं आपल्या गोलंदाजीच्या ताकदीवर बऱ्याचशा मॅचेस टर्न केल्या आणि तो गोलंदाज आहे माऊली प्रसाद टीमचा परेश.
प्रशांतजी गांगर्डे आपणास विनंती असेल, ज्यांच्या नावानं खरं तर ही स्पर्धा आज आपण आयोजित केली, यांचा आज वाढदिवस आहे. प्रशांतजी गांगर्डे आपणास विनंती असेल, आपण आपल्या शुभ हस्ते हे बेस्ट बॉलर ऑफ the टुर्नामेंटचं किताब खरं तर परेशला द्यायचं आहे. तदनंतर उत्कृष्ट फलंदाज, ज्याच्या बॅटमधून बऱ्याचशा धावा जमवल्या, बऱ्याचशा मॅचेस त्यानं टर्न केल्या, टोटल अठ्ठ्याहत्तर धावा त्याच्या बॅटमधून या स्पर्धेमध्ये जमल्या गेल्या, तो खुशी इलेव्हन टीमचा ठरलाय Nikhil, best batsman of the tournament. मी विनंती करेल चंद्रकांतजी पोपेटा यांना की आपण आपल्या शुभ हस्ते best batsman of the tournament हे किताब खरं तर निखिलला द्यायचे आहे. तदनंतर आपण वळणार आहोत चौथ्या क्रमांकाकडे. चला, चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
सिरीज नंतर द्यायचे. अरे हा, प्रत्येक मालकाला बोलायचं.
चला, सर्व टीम कॅप्टन या, कॅप्टन या, प्रत्येक टीमचा एक एक कॅप्टन या.
साहिल, साहिल, साहिल.
साहिल कौशल, माऊली प्रतिष्ठानचे ओनर साहिल कौशल आपण या. साहिल कौशल टीम ओनर. आणि खरं तर आपण पाहतोय हे पारितोषिक साहिलला आम्ही देत आहोत. आणि तदनंतर
उदय मस्करची टीम, उदय मस्करची
उदय काका मस्कर यांची टीम कोण असेल तर आपण या.
प्रतिनिधी कोणी तो बाल
यस, उदय काकांचे प्रतिनिधी तिथे आहेत. आणि खरं तर तदनंतर महेशदादा पाटील यांची टीम बंटी दादा यांच्या माध्यमातून खरं तर पारितोषिक इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि तदनंतर प्रशांत दादा गांगर्डे यांची टीम मिहीर या पारितोषिक खरं तर आपल्याला पाहायला मिळतंय मिहीरला, प्रशांत दादा गांगर्डे यांच्या टीमचा कॅप्टन. आणि तदनंतर
महेश केंडी यांचा
महेश केणी यांचा टीमचा कोण खेळाडू असेल आपण या. महेश केणी.
राजेश पाटील, राजेश पाटील यांचं, राजेश पाटील,
राजेश दादा पाटील यांची ट्रॉफी. दत्त निकम तुम्ही या. चला राजेश दादा पाटील यांची ट्रॉफी दत्ता निकम यांना खरं तर आम्ही ही ट्रॉफी देत आहोत.
एक नंबर मारलाय.
चला आणि आता नंतर वळणार आहोत बक्षीस समारंभाकडे. दहा संघांनी खेळ साकारला आणि खरं तर आपण पाहतोय तब्बल चार संघानं आपलं नशीब या स्पर्धेमध्ये आजमावलं, ज्यामध्ये चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे माऊली प्रसाद इलेव्हन संघ. चंद्रकांत पोप चंद्रकांतजी पोपेडे यांचा हा माऊली प्रसाद संघ या स्पर्धेमध्ये खरं तर चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरताना आपल्याला पाहायला मिळतोय.
सगळ्यांनी घ्यायचे, सगळे सगळे या प्रत्येक चारी बघ
चला या सर्व या सर्व मान्यवर.
सर्व मान्यवरांनी द्यायचे.
चला तदनंतर भव्य दिव्य चषक रोख रक्कम दोन हजार रुपये भव्य दिव्य चषक चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय माऊली प्रसाद संघ. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी Khushi eleven team, team owner seven double zero seven lucky number, Mauli builders and डेव्हलपरचे सर्वे सर्व रुपेश दादा पाटील आणि यांचा हा संघ इथे मात्र तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला गेलाय. रुपेश दादा पाटील यांचा हा संघ आणि खरं तर इथे हा मानकरी ठरलाय, तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी. तदनंतर आपण वळणार आहोत मेगा फायनल मध्ये, ज्या संघानं अगदी झुंज दिली परंतु काही कारणाने हा संघ मागे सरला, तो संघ आहे दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी Riyant eleven team, team owner Rahul Popeda. रोख रक्कम पाच हजार रुपये आणि भव्य दिव्य चषक. राहुल दादा पोपेडा यांचा संघ रियांत इलेव्हन या स्पर्धेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरताना आपल्याला पाहायला मिळतोय.
दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी खरं तर राहुल दादा पोपेटा यांचा संघ रिहांत इलेव्हन हा संघ खरं तर इथून मात्र ठरलाय. आणि तदनंतर ज्या बक्षिसाकडे सर्वांच्या नजरा लागलेत, चला आमचे स्कोरर स्वप्नील दादा पाटील, स्वप्नील दादा पाटील ज्यांनी एक एक धावेची माहिती खरं तर आमच्यापर्यंत पोहोचवली, ते आमचे स्वप्नील दादा पाटील एक स्कोरर म्हणून त्यांची सातत्यानं ओळख आम्ही पाहतो. आणि आज या स्पर्धेमध्ये खरं तर योग्य माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली ते आमचे स्वप्नील दादा पाटील आणि यांचा खरं तर इथे शुभ सन्मान केला जातोय.
लाईव्ह वाले कोण आहे? एक जण चंद्रकांत आज झाले, तुम्ही जा, एक जण जा, हे जाय.
आणि तदनंतर लाईव्हचे सर्वे सर्व
Mauli Prasad event कोणतरी एक जा.
Mauli Prasad इव्हेंटचे लाईव्हचे ऑपरेटर आपण या
दादांचं झालंय, तुम्ही जा एक जण कोणतरी. असू दे, ये झाला का.
माऊली प्रसाद इव्हेंटचे लाईव्हचे ऑपरेटर खरं तर यांचा सुद्धा इथे शुभ सन्मान केला जातोय. आणि तदनंतर
त्याचप्रमाणे प्रज्योत अ, यांनी चांगलं असं निवेदन केलं आपल्या इथं, त्यांचा सत्कार करायला सांगतो मी महेश दादा पाटील यांना.
थोडा असा वाला
काय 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 गाडी बाजू ना साई.
तदनंतर ज्या बक्षिसाकडे खरं तर सर्वांच्या सर्वांच्या नजरा खरं तर ज्या बक्षिसाकडे लागलेत, कारण सर्वोत्तम खेळाडू या स्पर्धेमध्ये एकांकी झुंज दिली, सर्व खेळाडूंना मागे सरत एकट्यानं किल्ला लढवला, मालिकावीरचा मानकरी man of the series of the Mauli चषक ठरतोय रियांत इलेव्हन टीमचा, ज्यानं दहा विकेट प्लस बावन्न धावा अशी भारदार खेळी साकारली. अक्षय ठरलाय या स्पर्धेमध्ये खर तर मालिकावीरचा मानकरी.
अक्षय याची खेळी जर आपण पाहिली तब्बल दहा विकेट आणि बावन्न धावा असे टोटल एकशे दोन पॉइंट होतात. आणि आज मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी खरं तर अक्षय ठरलाय. आणि तदनंतर आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये चॅम्पियन ठरला. अगदी आज दिवसभराची मेहनत त्यांची यशस्वी ठरली. तो संघ म्हणजे अमित जाधव साहेबांचा संघ, अन्वी इलेव्हन संघ, champion of the tournament, champion of the Mauli चषक. चला सर्व खेळाडू चला अन्वी इलेव्हन टीमचे. प्रथम पारितोषिक रोख रक्कम दहा हजार रुपये आणि भव्य दिव्य चषक. आणि खरं तर या माऊली चषक दोन हजार पंचवीस मध्ये आपलं नाव करून ठेवलं, एक रेकॉर्ड बनवला अन्वी इलेव्हन टीमनं. टीम ओनर अमित जाधव साहेब, कॉंग्रॅच्युलेशन. खरं तर ही स्पर्धा आजच्या दिवसामध्ये आपल्याला रंगताना पाहायला मिळाली. अगदी दहा संघामधून या चार संघाने आपलं नशीब आजमावला आणि खरं तर ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली. तुम्हा सर्वांचं सहकार्य, तुम्हा सर्वांची मेहनत आज यशस्वीरित्या पार पाडली गेली आणि आता नंतर ही स्पर्धा इथे संपली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.